मंडळी, तुम्हाला माहीतच असेल, लौकी ही अशी भाजी आहे की जी खूप कमी लोकांना आवडते. बरेच लोक लौकीचं नाव ऐकताच नाक तोंड मुरडतात. तर आज आपण त्या लोकांसाठी एक खास पदार्थ बनवत आहे ज्यामुळे ते लोक सुद्धा लौकी आवडीने खाऊन घेतील आणि त्यांना माहीत सुद्धा पडणार नाही. तर आज आपण बनवतो आहे लौकीचे थालीपीठ. हे थालीपीठ बनवण्यासाठी लौकी घेतली आहे, कोवळीवाली घ्यायची साधारणतः, त्याला धुवून त्याचे साल काढून घ्यायचे. आता याच्यातली अर्धी लौकी वापरून मी लौकीचे आप्पे बनवले होते. माझ्या मुलीला लौकी आवडत नाही म्हणून हे वेगवेगळे पदार्थ मी ट्राय करते आणि तिला लौकी खायला देत असते, कारण लौकी खूप पौष्टिक आहे. आता लौकीचे साल काढून झाले, एखादी किसणी घ्यायची आणि किसणीने ही लौकी पूर्ण किसून घ्यायची. कुठल्याही किसणीने तुम्ही किसू शकता, जाड किसणी किंवा बारीक किसणी वापरली तरी चालेल. किसलेली लौकी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. या थालीपीठासाठी एक छोटंसं वाटण बनवायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पंधरा ते वीस लसण, तीन ते चार हिरव्या मिरच्या आपल्या आवडीनुसार तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. बराचसा कोथिंबीर घ्यायचा, ज्या कोवळ्या दांड्या असतात त्याच्यासहित घेतलाय. एक चमच धने आणि एक चमच जिरं घालायचं आणि मिक्सरला हे वाटून घ्यायचं. अशा प्रकारे ओबडधोबडच वाटून घ्यायचं. आता एका बाउलमध्ये किसलेली लौकी घ्यायची, यामध्ये एक कप एवढं गव्हाचं पीठ घ्यायचं, अर्धा कप एवढं बेसन पीठ घ्यायचं आणि अर्धा कप एवढं ज्वारीचं पीठ घ्यायचं. तर हे थालीपीठ तुम्ही भाजणीचा वापर करून सुद्धा घेऊ शकता, पण बरेच लोकांकडे भाजणी नसते म्हणून मी हे पीठ घेतले आहेत. आता या पिठामध्ये जिरं, अर्धा चम्मच हळद आणि दोन टीस्पून एवढं पांढरे तीळ घालायचे. तयार केलेला जो वाटण होता ते पण पूर्ण घालून घ्यायचा. चवीनुसार मीठ घालायचं, एक टेबलस्पून एवढं तेल घालायचं यामध्ये, जेणेकरून हे जे थालीपीठ आहे ते मस्त खुसखुशीत होतील. आता थोडं पाणी घालायचं, मिक्सरचं भांडं धुवूनच थोडं पाणी घातलं आहे मी, आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं. चम्मचने मिक्स व्यवस्थित होत नाही म्हणून मी हातानेच मिक्स केलाय. थोडंसं हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हे जे सगळे पीठ घेतलेले आहेत ते सगळे व्यवस्थित मिक्स होतील. थोडं मिक्स झालं की यामध्ये बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा कांदा घेतला, बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा, भरपूर असं कोथिंबीर घालायचा, थोडं पाणी टाकायचं आणि आता हे सगळं साहित्य आहे ते कंबाईन करून घ्यायचं. सगळे पिठं जे आहेत ते आपण ऑलरेडीच मिक्स करून ठेवले होते, तर आता फक्त कंबाईन करून घ्यायचं आहे आणि सैलसर असं याचं कणिक मळायचं आहे, कारण थालीपीठासाठी कणिक जे असतं ते सैलसरच असतं. बघा अशा प्रकारे कणिक मळून झालेलं आहे. याला मुरत ठेवायची वगैरे आवश्यकता नाहीये, लगेच तुम्ही हे थालीपीठ करायला घेऊ शकता. तर थालीपीठ करण्यासाठी एक असा पोळपाट घेतलाय, त्यावर एक सुती रुमाल किंवा कुठलाही कापड घेऊ शकता तुम्ही, पण सुती घ्यायचा आणि ओला करून घ्यायचा.
थालीपीठ करण्याच्या आधी यावर थोडं पाणी अशा प्रकारे लावून घ्यायचं. नंतर ज्या आकाराचे म्हणजे ज्या साईजचे तुम्हाला थालीपीठ बनवायचं आहे त्या साईजचा गोळा घेऊन त्यावर थोडं पाण्याचा हात लावायचा आणि अशा प्रकारे थापून घ्यायचं. तर हे जे थालीपीठ आहे ते जास्त जाडसर बनवायचे नाही, थोडे पातळच बनवायचे, कारण जेव्हा आपण याला भाजून घेऊ किंवा शेकू तेव्हा ते थोडे जाडसर होतात, म्हणून पातळ पातळ बनवायचे आणि जास्त पातळही नाही बनवायचे, नाहीतर ते या कापडाला किंवा रुमालाला चिटकून राहतील. वरून तीळ असे डस्ट करून घ्यायचे. तीळ टाकल्यावर हाताने थोडं ते तीळ प्रेस करून घ्यायचे, म्हणजे आपण जेव्हा हा थालीपीठ भाजू तेव्हा ते तीळ सुटणार नाही. आणि मध्ये असे छेद करून घ्यायचे जेणेकरून थालीपीठ जे आहे ते व्यवस्थित भाजल्या जाईल. असे छेद केल्यामुळे छेदामध्ये थोडं तेल टाकलं की खरपूस भाजलं की थालीपीठाला मस्त चव येते. आता इकडे तवा मी गरम करून घेतला होता मीडियम फ्लेमवर, त्यावर थालीपीठ हे अशा प्रकारे सोडून घ्यायचं, वरून थोडं तेल लावून घ्यायचं आणि जोपर्यंत वरून हे थालीपीठ असं सुकत नाही, थोडंसं सुकल्यासारखं दिसत नाही तोपर्यंत एका बाजूने परतून घ्यायचं. नंतर दुसऱ्या साईडला पलटवून ती साईड सुद्धा छान भाजून घ्यायची. वरच्या साईडला पण थोडं तेल लावून घ्यायचं. विदाऊट तेलाचे पण तुम्ही हे थालीपीठ बनवू शकता, तव्याला वगैरे बिलकुलही चिटकत नाही. तेल लावून भाजलं की छान चव येते, म्हणून मी थोडं तेल लावलं आहे. तर दोन्ही साईडला हे जे थालीपीठ आहे ते खरपूस असे मस्त शेकून घेतले. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त दिसत आहेत हे थालीपीठ आणि हे गरमागरम असेच प्रकारे सगळे थालीपीठ मी करून घेतलेले आहेत. नाश्त्याला देऊ शकता, मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, डिनरमध्ये, लंचमध्ये सुद्धा खाऊ शकता. लोणच्या बरोबर खा, कुठल्याही चटणी बरोबर खा किंवा दह्याबरोबर खा, अतिशय छान लागतात. तर तुम्ही सुद्धा हे पौष्टिक असे लौकीचे थालीपीठ नक्की करून बघा आणि आपल्या मुलांना खाऊ घाला, त्यांना कळणार सुद्धा नाही की ते लौकी खात आहेत.